हॅलो नमस्कार सर नमस्कार आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस हो हो शेतकऱ्यासाठी एक हो शेतकऱ्याला म्हणा की आठ तारखेपर्यंत शेतीचे कामे करून घ्या आठ ऑगस्ट पर्यंत आठ ऑगस्ट पर्यंत मग आठ ऑगस्टच्या नंतर मग पाऊस येणार आहे मग सर हा पाऊस जे आहे आठ ऑगस्ट च्या समोर तर कोणकोणत्या जिल्ह्यात राहणार समजा सुरुवात काय होणार आहे आठ लाच सोलापूर जिल्हा हो सांगली सातारा सोलापूर हो इकडे उदगीर नांदेड इकडे आदिलाबाद धर्माबाद हो बिलोली सगरुरी नायगाव नरसी इकडं यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये आठ तारखेला आग म्हणजे हो का हो आणि सर इकडं मराठवाड्या साइट कोणत्या तारखेला होणार समजा आठला हो मते मते ला संध्याकाळी होईल मध्यरात्री संध्याकाळी समजा किंवा मध्यरात्री हो मध्यरात्री मग त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये कोण कोण नऊ लाग लगेच काय होईल ते पाऊस बेळगाव कर्नाटक पुन्हा समजा कर्नाटक राज्यात पूर्ण हो कर्नाटक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे हो त्याच्यानंतर अहिल्यानगर अहिल्यानगर पुन्हा सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा इकडे नाशिक जिल्हा इकडे पुन्हा धुळे जळगाव पुन्हा जालना जिल्हा संभाजीनगर इकडं परभणी लातूर हिंगोली नांदेड हे पट्ट्यापर्यंत येईल दहा ला नऊ पासून पुन्हा काय दहाला ला आणखीन पुन्हा वाढत जाईल पुन्हा आणखीन बराच मग महाराष्ट्र मध्ये बरेच मग विदर्भाकडे दहा बारा हो का मात्र सर विदर्भामध्ये मा बुलढाणा जिल्हा अकोला अकोला अमरावती वर्धा भंडारा नागपूर चंद्रपूर विदर्भात मग काय होणार आहे पंधरा ते सतरा जास्त पडणार आहे हो का हो पासून जास्त पडणार विदर्भात बापर मग त्यामध्ये काही अतिवृष्टी होण्याची शक्यता परिस्थिती थोडा नागपूर कर जरा जास्त पडेल नागपूर अमरावती अमरावती साईड इकडं अमरावती अचलपूर हा हा आता सर शेतकऱ्यांचं असं बी सुद्धा म्हणणं होतं की हा पाऊस जे येणार आहे तर हे मागच्या वेळेस सारखाच पाऊस राहणार की आता जोरदार बरसणार नाही नाही जोरात पडणार याच्यामध्ये काय होईल मोठे थेंबाचा पाऊस आहे हो का म्हणजे स्पीड जास्त राहणार आहे हा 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 हां आता तुम्हाला तर माहित आहे की मांगेल पाऊस तुम्ही सांगितलं प्रमाणेच झाले परंतु पावसामध्ये एकदम रिमझिम स्वरूपाचा पाऊस होता म्हणजे काही काही शेतकऱ्यांची नाही पाऊस तुम्हाला सांगतो सर्वप्रथम आनंदाची बातमी कशामुळे अहिल्यानगर साठी आनंदाची बातमी नगर मध्ये काय झालं राऊरी राऊरी शिर्डी कोपरगाव राहता संगमनेर हो पुन्हा तिकडे पैठण नेवासा वैजापूरचा भाग गंगापूरचा भाग बरोबर या गावात पाऊस पडला आता मागचा पण फक्त थोडा पिकाला जीवदान भेटणार पडलाय बरोबर आहे बरोबर आहे त्यांच्यासाठी खास करून हे पाऊस झाला चांगला पडणार आहे म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल तिकडे म्हणजे आईलं नगर पुणे जिल्ह्यात तर खूपच पडणार परत एकदा पाणी सोडावं लागतं का हो का हम्म आता सर तुम्हाला ध्यान असेल तर तुम्ही मागेल व्हिडिओ मध्ये मा सांगितलं होतं की मला समजा मला वाटतं जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जायकवडी धरण भरणार म्हणलं होतं हो हो ते बी सांगितलं होतं आणि तुम्ही सांगितलं होतं सत्तावीस तारखेला आपल्याला मध्ये की बघ दुसऱ्या आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार आणि चौथ्या आठवड्यात म्हणजे अकरा आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार दुसऱ्या चौथ्या आठवड्यात सांगितलं होतं की हो हो सांगितलं होतं बरोबर आणखीन सगळं सांगतो शॉर्ट म्हणजे हे तारखी लोकांचे नाही लक्षात राहणार हो हो ते टायम आता हे ऑगस्टच्या दुसऱ्या म्हणजे आता हे दुसऱ्या चौथ्या आठवड्यात पाऊस सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर परिस्थिती हो आणि ऑक्टोबरची तीस परिस्थिती आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार म्हणजे प्रत्येक महिन्यात दोन दोन पाऊस पडणार आहेत बघा ऑगस्टमध्ये दोन मोठे बरं का हो सप्टेंबरमध्ये दोन मोठे आणि ऑक्टोबरमध्ये दोन ऑक्टोबरमध्ये जे पहिला पाऊस मोठा राहील म्हणजे पहिल्या आठवड्यातला आणि दुसऱ्या आठवड्यातला मग काय काय होईल महाराष्ट्रात समजा बेचाळीस हजार गाव आहे तर अर्ध्यामध्ये वीस हजार गावामध्येच पडेल समजा हा ऑक्टोबरचा ऑक्टोबरचा आता सर दोन नोव्हेंबरला थंडी हा हा आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये हॅलो हॅलो हा हा बोला हे कोणतं उपग्रह सॅटेलाइट कोणी दाखवत नाही हे नाही नाही बरोबर ते तर